मित्रांनो, जय शिवराय. मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे पांडेश्वर या गावामधील पांडेश्वर महादेवाचं मंदिर पाहायला. हे पहा, आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला ना, तर म्हणजे त्या कमानीच्या आतमधून आपण प्रवेश केला ना, तर सुरुवातीलाच आपल्याला ही तीन छोटी छोटी मंदिरं लागतात. तर ही मंदिरं म्हणतात की भीम, नकुल आणि सहदेव यांची ही तीनही मंदिरं आहेत. ह्या भव्य अशा वडाच्या झाडाच्या इथे सुद्धा आहेत ना काही शिल्प आहेत, आपल्याला ती पाहायला मिळतात. हे पाही समोर जे आहे ही करा नदी आहे आणि मंदिराच्या समोर बरोबर हा स्तंभ आहे. तर असा स्तंभ आपण पहिल्यांदाच पाहतोय. म्हणजे आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यात यावं म्हणून ह्याच्या आतून एक पायऱ्या सरळ वरती शेवटपर्यंत बनवलेल्या आहेत. तर खूप सुंदर स्तंभ आहे, तो आपण जाऊन पाहू. चला. चला आता जरा आपण मंदिर पाहूयात. हे पहा, सुरुवातीलाच आपण इथं एक कोरीव लेख आहे ह्या दगडावरती, समोरच आपल्याला पाहायला मिळतो तो. आणि आतमध्ये समोर जे बंद दिसतंय ना ते मंदिर आहे. खांब पहा आतमधले कसे आहेत, एकदम कोरीव एकाच दगडामध्ये. आणि समोरच आपल्याला दोन्ही बाजूला एंट्री करायच्या आधीच हे दोन द्वारपालांचे दोन आपल्याला कोरीव नक्षीकाम पाहायला मिळत आहे. हे दोन्ही द्वारपाल आहेत या मंदिराचे रक्षण करण्यासाठी. हे मंदिर स्वतः पांडवांनी बांधलं आहे, अशी खूप मोठी आख्यायिका आहे.
हे पहा, मंदिराच्या उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला काही शिला पाहायला मिळतात. ही धनुर्धारी एका वीराची मूर्ती होती. आणि मंदिराच्या डाव्या बाजूला ही जी भिंत बांधलेली आहे ना, तर या भिंतीवरती सुद्धा बऱ्याचशा मूर्त्या कोरलेल्या आहेत. तर या डाव्या बाजूचा परिसर आपण पाहूयात. मंदिराच्या मागच्या साईडला आलो आपण आणि मागच्या साईडला एक मंदिर आहे हे. तर ह्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची, गणेशाची एक सुंदर अशी, खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर आणि कोरीव मूर्ती आहे, मन प्रसन्न करणारी मूर्ती आहे मित्रांनो ही. लगेचच त्या मंदिराच्या शेजारी आहे ना, ह्या डाव्या बाजूला ह्या पायऱ्यावरती जातात ते. तर वरती काय आहे ते जाऊन पाहूयात आपण. वरनं एक दृश्य घेऊयात आपण कसं दिसतंय ते. हे इथं मागच्या साईडला आहे ना काही अवशेष पाहायला मिळतात. हे मंदिराच्या मागची साईड आहे ही. गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे त्याच्या मागच्या साईडला बरोबर हे कुंती मातेचं मंदिर आहे. ते आतून जाऊन पाहूयात आपण. तर कुंती मातेचा सुद्धा इथे सहवास होता. हे समोर कुंती मातेचं मंदिर पाहिलं आपण आणि त्याच्या बरोबर मागच्या साईडला आहे ना इथे देवीची मूर्ती आहे. तर ही पहा किती सुंदर मूर्ती दिसते पहा, कोरीव अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे ही देवीची. चला आता आपण आतमध्ये जाऊन मंदिर पाहूयात.